लातूरच्या अडत बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढलेली आहे. आपण जर पाहिलं तर दररोज सोयाबीनचे 25 ते 30 हजार क्विंटल आवक जी आहे ती सोयाबीनची अडत बाजारामध्ये होताना पाहायला मिळते आहे. मात्र सोयाबीनचा भाव जो आहे तो काही वाढताना आपल्याला पाहायला मिळत नाही. शेतकऱ्यांची पिळवणूक जी आहे ती होताना पाहायला मिळते आहे. सरकारनं सोयाबीनसाठी हमी भाव जो जाहीर केलेला आहे तो प्रति क्विंटल 5,300 रुपये आहे. मात्र लातूरच्या अडत बाजारामध्ये 4,200-300 रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना भाव मिळतो आहे आणि त्यामुळे मोठा फरक जो आहे तो हमी भाव आणि अडत बाजारामध्ये पाहायला मिळतो आहे. त्यामुळे शेतकऱ्याची कुठेतरी पिळवणूक होताना पाहायला मिळत आहे. या वर्षी ज्या पद्धतीनं सोयाबीन लातूरच्या अडत बाजारामध्ये येत आहे, तर आपण जर क्वालिटी पाहिली तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये अत्यंत म्हणजे दर्जा नसलेलं सोयाबीन जे आहे ते अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमधून हे येताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं पूर्णपणे पुराचा जो फटका आहे किंवा अतिवृष्टीचा जो फटका आहे तो सोयाबीनला बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे क्वालिटी जी आहे ती कुठेतरी डॅमेज झालेली सोयाबीनची पाहायला मिळते. शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा आहे सोयाबीनकडनं, कारण नगदी पैसे देणारं पीक म्हणून लातूर जिल्ह्यातले शेतकरी पाहतात. मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे उत्पादन जे आहे ते इथले शेतकरी घेत असतात. पूर्णपणे नम पडलेलं सोयाबीन जे ते आहेत आणि त्यामुळे भाव मिळत नाही अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतं आहे. हमी भाव केंद्र जे आहे ते तातडीनं सुरुवात करण्यात यावेत आणि ज्यामुळं शेतकऱ्यांच्या पदरामध्ये चार पैसे पडतील अशा प्रकारची मागणी जी आहे ती शेतकरी करतात. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. लातूरच्या अडत बाजारामध्ये त्यांनी सोयाबीन आणलेलं आहे. काय स्थिती झाली आहे?
सोयाबीन मग खराब झाले पूर्णच, काहीच राहिले नाही. ते 30%च राहिले चांगलं, बाकी 70% खराब झाले. आणि त्या खराब सोयाबीनला बी भाव 3000 4000 भाव मिळाला आहे. ते काढायला काही काढायचं सोडून दिले लोकांनी, रानाने रुटर करून टाकले. आता सध्या तर
म्हणजे मॉइश्चर किती आहे आणि मग डॅमेज माल किती येतोय वगैरे?
डॅमेज येऊ लागले 30% मध्ये आणि माती येऊ लागली त्याच्यात एवढी मोठी चिखल असल्यामुळं सगळं काढायलाच येईना की.
कोणत्या गावाहून आलात तुम्ही? किती सोयाबीन होतं तुमचं? काय परिस्थिती झाली?
माझं 3 बॅग सोयाबीन होतं, 10-15 कट्टे निघल. अजून खळं काढून ठेवला, माझं काय अजून खळं केलं नाही, पण तरी बी ती काढायला मिशनवाल्याला पैसे ती भरती त्यालाच होणार आहे. 150 रुपयाला कट्टा म्हणल्यावर कसं काढायचं ते मिशनवाले, असलं झालंय.
म्हणजे हमीभाव केंद्र जे आहेत ते तातडीनं सुरुवात करण्यात यावी अशा प्रकारची मागणी समोर येत आहे, कारण मोठा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसताना पाहायला मिळतो. आणि आपण जर सोयाबीनची स्थिती पाहिली तर अशा पद्धतीनं सोयाबीन जे आहे ते पूर्णपणे डॅमेज झालेलं आहे. क्वालिटी जी आहे ती डॅमेज होताना पाहायला मिळते आणि त्यामुळं भाव भविष्यामध्ये देखील सोयाबीनचे वाढतील अशा प्रकारची स्थिती नाही. त्यामुळं शेतकरी सोयाबीनला घेऊन चिंतित असले आपल्याला पाहायला मिळतात. Mahendra Jondhale, TV9 Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.